नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढली. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढली. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढली आहे. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या असं काय घडत आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढली आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम सध्या देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीने होत आहे आणि असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढली आहे.
पहिल्यांदा विचार करूयात आंतरराष्ट्रीय बाजाराचा. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला मे महिन्यात सुधारून वाढून या ठिकाणी साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या वर जाताना दिसत आहे. कुठेतरी याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावामध्ये दिसू शकतो आणि या सकारात्मक परिणामामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही वाढताना दिसणार आहे. सोबतच मे महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही एक लाख क्विंटलच्या खाली जाणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार. या तफावतीचाही फायदा सोयाबीनच्या बाजारभावाला मिळू शकतो आणि या तफावतीमुळे सोयाबीनचा बाजारभाव मे महिन्यात शंभर टक्के आपल्याला चार हजार आठशे पार जाताना दिसणार आहे. पण लक्षात ठेवा, जून महिन्यात पेरणी आहे, त्यामुळे सोयाबीनची विक्री वाढते, म्हणून चार हजार आठशेच्या भावावर सोयाबीनचा भाव काही जास्त काळ टिकणार नाही. म्हणून चा आपण काय करायचं, चार हजार आठशेचा भाव मिळाला की तिथं मे महिन्यात सगळं सोयाबीन विक्री करून टाकायचं आहे, ज्यामुळे आपला फायदा होईल, कारण जून महिन्यात पुन्हा सोयाबीनचा भाव घसरणार आहे. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.